नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, अनेक मित्र आपले असे आहेत की ज्यांचे पगार अद्यापर्यंत झालेले नाही आहेत. तर पगार झालेली नसेल तर आता आपल्याला काय करायचं आहे आणि ज्यावेळेला आपण मार्च महिन्याची अटेंडन्स भरणार आहोत त्यावेळेला नेमकं आपल्याला काय करायचं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ फक्त एक ते दोन मिनिटाचा राहणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आता मार्चचा ज्यावेळेला आपल्याला अपडेट भरायची आहे तर ते कशा पद्धतीनं भरायचे आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय लिहून द्यायचं आहे याच्यामध्ये आपण बघूयात. फेब्रुवारी आणि जानेवारी महिन्याचा किंवा मार्च महिन्याचा जर पगार झालेला असेल तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला काय भरून द्यायचं आहे ते सुद्धा आपण बघूयात. सुरुवातीला आपण प्रशिक्षणार्थीचं नाव, त्यानंतर महिन्याचे दिवस म्हणजे साधारणतः फेब्रुवारी असेल किंवा मग ते मार्च महिना असेल, यापैकी आपण किती दिवस कार्यरत उपस्थित होतो, यापैकी <clears throat> म्हणजे कार्यरत दिवस किती होते, ठीक आहे, म्हणजे वर्किंग डेज आपण ज्याला म्हटलं जातो, अबसेंटी आपण किती दिवस होती विद्यार्थ्याची, त्यानंतर एकूण किती दिवस विद्यार्थी उपस्थित होता ते या उपस्थित दिवस मध्ये प्रेझेंट डेजमध्ये लिहायचं आहे. एकूण किती वेतन विद्यार्थ्याला मिळू शकतं, मानधन मिळू शकतं ते या ठिकाणी भरायचं आहे. म्हणजे देय मानधन किती आहे ते लिहायचं आहे, ते किती असेल सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. त्याच्यानंतर प्रत्यक्षामध्ये मानधन विद्यार्थ्यांना किती मिळू शकेल ते या ठिकाणी लिहायचं आहे. उपस्थित दिनांक आता हे तुम्ही आस्थापनेला विचारून त्या ठिकाणी लिहू शकता. ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा बारावी पास असेल तर ते या ठिकाणी लिहायचं आहे. बघा आता सर्वात महत्त्वाचं काय हा पॉईंट की फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या खात्यावरती मानधन जमा झालं होतं की नाही, जर झालं असेल तर ते रक्कम या ठिकाणी लिहायचं आहे आणि जर नाही असेल तर ती नाही या ठिकाणी लिहावं. जर समजा तुमच्या खात्यावरती मार्च दोन हजार पंचवीसचं मानधन जमा झालेलं आहे का, तर मला असं वाटत नाही कोणत्याच विद्यार्थ्याचं मानधन मार्च महिन्याचं जमा झालेलं असेल, कारण की आता दोन एप्रिल सुरू आहे आणि त्यामुळं दोन किंवा तीन एप्रिल रोजी आपली अटेंडन्सच भरल्या गेलेली नसेल, त्यामुळं मला तरी वाटतं ते थोडंसं कठीण आहे, तर त्यामुळं इथं नाहीच येणार आहे, ठीक आहे, आणि त्यामुळं काही अडचण नाही. इथं जर आपल्या ऑफिसने जर काही या ठिकाणी महत्त्वाची माहिती दिली, शेरा त्याला आपण म्हणतो, तर तो असू शकतो. आता बघा हे जे पत्र आहे ते परभणीसाठी जरी निघालेलं असेल परंतु अशाच पद्धतीचा फॉर्मॅट संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अशाच पद्धतीने भरल्या जाणार आहेत, ठीक आहे. आता ही पंचायत समिती आस्थापना आहे त्यामुळं अशा पद्धतीने लिहून घेतलेलं आहे, परंतु दुसरी कुठलीही आस्थापना असेल तरीसुद्धा अशाच पद्धतीने लिहिलं जाईल. त्यामुळे एकंदरीत फेब्रुवारी महिन्याचं जे payment आहे तर ते आता लवकरच प्राप्त व्हायला सुरुवात होईल. हा डेटा मागितल्याच्या नंतर हा डेटा आस्थापनेला द्यायचा आहे, आस्थापना भरून देणार आहे, परंतु तरीसुद्धा तुमच्या आस्थापनेनं हा डेटा भरून दिलेला आहे की नाही याबद्दल तुम्ही त्यांच्याशी विचारणा करू शकता, तुम्ही त्यांना विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.